नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मुळचंद सन्समधील सुंदर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
हे 460 रुपयाला आहे. ह्यो पदर आहे.
पाहू शकता आपण पदर.
हा, ही बॉर्डर आहे पैठणी सारखी.
असा ब्लाऊज येणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, पाहू शकताय आपण. एकदम सुंदर असा हा पदर आहे आणि साडी पाहू शकताय आपण, एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे एकदम.
असं वेअर केल्यानंतर आपल्याला पाहू शकताय असे दिसणार आहे, एकदम सुंदर आहे. आणि प्राइस काय आहे बाळा साडी?
460 रुपये.
460 रुपये. हा पाहू शकता आपण, फक्त 460 रुपयात आपल्याला एवढी सुंदर साडी भेटणार आहे काठपदरमध्ये. बॉर्डर पाहू शकता, एकदम सुंदर आहे बॉर्डर.
पैठणी टाईप बॉर्डर आहे त्याचं.
हो, फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे, पाहू शकता आपण, एकदम सुंदर कलेक्शन आहे. चंद्रकोर पैठणी आहे ना, बॉर्डर पाहू शकताय आपण.
ह्यो पदर आहे.
पदर आहे का हा?
हा, आणि ह्यो ब्लाऊज पीस.
हा का, हा ब्लाऊज पीस आहे का?
हा, ह्यो पदर आहे.
असा पदर येणार आहे. आणि ऑल ओव्हर साडी असा असणार आहे का? पाहू शकताय आपण, वेअर केल्यानंतर आपल्याला अशी दिसणार आहे आणि फक्त
499ला आहे.
499 रुपयामध्ये भेटणार आहे. बॉर्डर पाहू शकता आपण, अशी कॉपरची आणि सिल्वरची दोन्ही पण बुटी आहे, एकदम सॉफ्ट आहे, पाहू शकता.
बघा, हे नथ पॅटर्नची साडी आहे.
पाहू शकताय आपण,
ह्यो पदर आहे आणि इकडे ब्लाऊज पीस आहे.
हा ब्लाऊज पीस आहे ना, पाहू शकताय आपण.
ह्यो पदर आहे.
असा पदर असणार आहे एकदम सुंदर मोराचा, पाहू शकताय.
नथ पॅटर्न आहे आणि
नथ पॅटर्न आहे ना, पाहू शकताय. ऑल ओव्हर साडी अशीच नथाची बुटी असणार आहे ना, पाहू शकताय आपण. वेअर केल्यानंतर अशी एकदम सुंदर आहे आणि प्राइस पण पाहू शकताय, 770 रुपयाला आपल्याला भेटणार आहे. एकदम सुंदर आहे साडी. ह्याच्यात कलर किती भेटतात?
6.
6 कलर भेटतात का?
कांजीवरम सिल्क मध्ये साडी आहे ही. ह्यो पदर आहे.
अशी बॉर्डर आहे एकदम मस्त.
हा ब्लाऊज पीस आहे.
हा ब्लाऊज पीस आहे ना?
हो.
हा ब्लाऊज पीस आहे ना?
हो.
पाहू शकताय आपण, असा ब्लाऊज पीस आहे एकदम सुंदर.
हा पदर आहे.
आणि हा पदर आहे ना?
हो.
आणि ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे, पाहू शकताय आपण. अशी बॉर्डर आहे. कांजीवरम सिल्क आहे ना हे?
हम्म.
साऊथ इंडियन मध्ये एकदम सुंदर आहे. प्राइस काय आहे साडीची?
490.
490. पाहू शकताय आपण प्राइस. एकदम सुंदर साडी आहे. ह्याच्यात किती कलर भेटतात?
4.
4 कलर.
मध्ये साडी आहे ही.
पाहू शकताय बॉर्डर एकदम सुंदर आहे. हा पदर असणार आहे असं.
यो पदर आहे. यो ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस पाहू शकताय आपण, एकदम सुंदर असा ब्लाऊज पीस आहे.
बॉर्डर अशी आहे.
बॉर्डर पाहू शकताय. ऑल ओव्हर साडी अशीच असणार आहे ना?
हो. हे अशी.
हो, पाहू शकताय आपण. प्राइस
1399 रुपये.
1399 ला भेटणार आहे आपल्याला. ह्याच्यात कलर किती भेटतात?
5.
5 कलर पाहू शकताय आपण. एकदम सुंदर आहे पदर वगैरे. आणि ह्याच्यात तुम्हाला 5 कलर पण भेटून जाणार आहेत.
हा काठ पदर मध्ये फॅन्सी साडी आहे. हा पदर आहे.
पदर पाहू शकताय आपण किती सुंदर आहे ते. वर्क पण किती सुंदर केलेले, एकदम शाईन आहे. पाहू शकताय आपण. असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे आपल्याला.
यो
ब्लाऊजला पण आपण पाहू शकताय अशी बॉर्डर आहे ब्लाऊजला पण एकदम सुंदर अशी. आणि ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे ना?
हो.
पाहू शकताय छोटी बुट्टी, मोठी बुट्टी, कोऱ्यांची अशी एकदम सुंदर अशी बुट्टी आहे. बॉर्डर पण एकदम सुबक आहे बॉर्डर, पाहू शकताय. ह्याच्यात किती कलर भेटतात?
ह्याच्यात 7 कलर.
7 ना? हा, पाहू शकताय आपण. प्राइस काय आहे ह्या साडीची?
फक्त
70.
1370.
आपल्याला 1370 ला भेटणार आहे. एकदम सुंदर आहे, पाहू शकताय आपण.
आणि एकदम सॉफ्ट साडी आहे, मऊ अंगाला चोपून बसणार आहे वेअर केल्यानंतर.
फुगणार नाही.
हो, हा पदर आहे,
हो, पदर आहे.
एकदम सुंदर आहे. बॉर्डर पाहू शकताय, बॉर्डर वरचं वर्क एकदम सुंदर आहे. आणि कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय आपण, एकदम सुंदर आहे. ऑल ओव्हर अशीच आहे ना साडी वर्कची?
हो, सॉफ्ट आहे एकदम.
हो, एकदम सुंदर आहे. ब्लाऊज कसं आहे ह्याच्यावरती? असा ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार आहे आपल्याला, एकदम सुंदर आहे. ब्लाऊजला पण डिझाईन आहे बॉर्डरला, एकदम सुंदर आहे, पाहू शकताय. प्राइस काय आहे ह्या साडीची?
1899.
1899. पाहू शकताय आपण प्राइस आपल्याला 1899 मध्ये भेटणार आहे. कलर किती भेटतील याच्यात?
5.
5 कलर भेटतील. एकदम सुंदर आहे,
ही बनारस साडी आहे.
पाहू शकताय पदर एकदम सुंदर आहे. हा ब्लाऊज पीस आहे ना,
हो.
असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे आपल्याला, एकदम सुंदर असा. बॉर्डर पाहू शकताय आपण. आणि ऑल ओव्हर साडी अशीच असणार आहे ना.
हो.
कलर पाहू शकताय किती फ्रेश कलर आहे ते, एकदम डार्क असं मीना वर्क केलेलं आहे साडीवरती, एकदम सुंदर. पाहू शकताय बॉर्डर साडीची, एकदम सुंदर आहे. ह्याच्यात किती कलर भेटतात?
5.
5 का? पाहू शकताय आपण
1030 रुपये ह्याची प्राइस आहे.
1000
30 रुपये.
पाहू शकताय आपण 1030 रुपयाला आपल्याला एकदम सुंदर साडी भेटणार आहे. प्राइस पाहू शकताय आपण 1030 रुपयामध्ये आपल्याला बनारसी सिल्क ना,
हम्म.
kathpadar silk साडीमध्ये यो पदर आहे.
पाहू शकताय आपण. हा ब्लाऊज पीस आहे ना, कॉन्ट्रास्ट असा
हो.
पाहू शकताय. ब्लाऊज पीसला पण डिझाईन आहे ना, एकदम सुंदर आहे. आणि ऑल ओव्हर साडी कशी आहे?
सेम अशीच.
अशीच आहे ना सेम?
वर फक्त पदराला आणि बॉर्डर.
पाहू शकताय आपण, ऑल ओव्हर अशीच आहे साडी, एकदम सुंदर आहे. शकताय आपण, आपल्याला हे 2030 रुपयामध्ये भेटणार आहे. एकदम सुंदर आहे. पाहू शकताय पदर,
paithani आहे ही.
पाहू शकताय आपण. हा पदर आहे ना, सिरोस्की वर्क केलेले आहे पदरावरती, पाहू शकताय आपण.
हो.
एकदम सुंदर असं आणि एकदम सुंदर आहे साडी, पाहू शकताय. अशी बॉर्डर आहे साडीला. ऑल ओव्हर अशीच बुटी आहे ना साडीवरती. असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस पण भेटणार आहे आपल्याला. ब्लाऊज पीसला पण असं वर्क आहे. बॉर्डर पण पाहू शकताय आपण. प्राइस काय आहे साडीची? एकदम सुंदर आहे.
1850.
1850. ह्याच्यात कलर किती आहेत?
3.
3 कलर आहेत, पाहू शकताय आपण. आपल्याला ह्याच्यात 3 कलर भेटणार आहेत. नक्की शॉपला एकदा विजिट करा. ऑफर चालू आहेत लग्न सराई निमित्त. एकदम सुंदर अशा गोंडे पण आहेत विथ, पाहू शकताय आपण किती सुंदर आहेत.
ही 760 रुपयाला आहे.
पाहू शकताय आपण ह्याची बॉर्डर किती छोटी आहे ती, एकदम सुंदर आहे बॉर्डर. तुम्ही देण्या घेण्यासाठी साठी घेऊ शकता. एकदम सुंदर असे पोस्टर पीस आहेत, पाहू शकताय. पोस्टर वेअर केल्यानंतर किती सुबक आणि सुंदर दिसणार आहे ते. फक्त 760 रुपयाला भेटणार आहे आपल्याला.
ही 960 रुपयाला.
पाहू शकताय आपण, वेअर केल्यानंतर किती सुंदर दिसणार आहे.
वेअर केल्या.
पोस्टर पीस आहे कॅटलॉग एकदम सुंदर आहे. पाहू शकताय आपण. कलर पाहू शकताय किती सुंदर आहे कलर कॉम्बिनेशन. वेअर केल्यानंतर किती सुंदर दिसते ते. आणि फक्त आपल्याला 960 रुपयाला भेटणार आहे.
पाहू शकताय आपण साडी पाहू शकताय, वेअर केल्यानंतर किती सुंदर दिसते ते, एकदमच सुंदर आहे.
ही 960 रुपये.
960 रुपयाला भेटणार आहे आपल्याला हे. एकदम सुंदर आहे, वेअर केल्यानंतर पाहू शकताय. ऑल ओव्हर अशीच आहे ना ग साडी?
हो.
एकदम सुंदर आहे, पाहू शकताय आपण.
ही पण 960 रुपयाला आहे.
960 रुपयालाच भेटणार आहे आपल्याला. पाहू शकता आपण कलर किती सुंदर आहे तो, एकदमच सुंदर कलर आहे आणि फक्त आपल्याला 960 रुपयामध्ये भेटणार आहे. कॅटलॉग पीस आहेत. नक्की शॉपला एकदा विजिट करा.
ही 1499 रुपयाला.
फॅन्सी आहे ना, पाहू शकताय आपण.
हो.
ऑल ओव्हर अशीच आहे ना हे पण?
हो.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.